गोकुळ शिरगावचे रहिवासी सूरज पवार यांनी वाढदिवसानिमित्त अनावश्यक खर्चाला फाटा देत के डी पाटील बापू मल्टी ऑब्जेक्टिव्ह संस्था गोकुळ शिरगाव संचलित आदित्य प्ले हाऊसच्या विद्यार्थ्यांसाठी मदतीचा हात पुढे केलाय. त्यांच्या वाढदिवसानिमित्त आदित्य प्ले हाऊस इथं आयोजित कार्यक्रमात शाळेतील विद्यार्थ्यांना शालेय साहित्य आणि खेळण्यांचं वाटप करण्यात आलं. गोकुळ शिरगावचे रहिवासी सूरज पवार यांनी वाढदिवसानिमित्त अनावश्यक खर्चाला फाटा देत विद्यार्थ्यांसाठी मदतीचा हात पुढे केलाय. यावेळी दक्षिण राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे अध्यक्ष आणि महाराष्ट्र पोलीस बॉईज असोसिएशनचे नितीनभाऊ पाटील यांनी खास उपस्थिती लावत सदिच्छा भेट दिली. त्यांच्या हस्ते शाळेतील विद्यार्थ्यांसाठी school bag, school uniform, T shirt, half pant आणि लहान मुलांसाठी खेळण्यातली घोडागाडी आणि खाऊ वाटप करण्यात आलं. सूरज पवार यांच्या सामाजिक उपक्रमाचे सर्व उपस्थितांनी कौतुक केलं. या प्रसंगी के डी पाटील बापू मल्टी ऑब्जेक्टिव्ह संस्थेच्या वतीनं पाटील समाजातील सर्व दानशूर व्यक्ती, सामाजिक कार्यकर्ते आणि नेत्यांना संस्थेला भेट देऊन मदतीचा हात पुढे करण्याचं आवाहन करण्यात आलंय. संस्थेच्या माध्यमातून सुरू असलेल्या सामाजिक कार्यासाठी भगवान कदम, महेश चावरे, बाळू मगदूम, अमित कागले, सचिन घोडके, संतोष बोर्डे, विजय एकशिंगे, संजय शिरगावे अनेक मान्यवर उपस्थित होते.